मोहोळ येथे स्वातंत्र्यसेनानी संदिपानदादा गायकवाड बहुउद्देशीय संशोधन संस्थेच्या वतीने भव्य विनामूल्य महाशिबिराचे आयोजन रेड स्वस्तिक सोसायटीच्या माध्यमातून करण्यात आले आहे. सर्व गंभीर आजारावर विनामूल्य मोफत तपासणी, उपचार व शस्त्रक्रिया केली जाणार असल्याची माहिती आयोजक कौशिक तात्या गायकवाड यांनी दिली आहे. दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत स्वातंत्र्यसेनानी संदिपानदादा गायकवाड सभागृह, सोलापूर रोड, मोहोळ तालुका येथे विनामूल्य महाआरोग्य निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये पुणे येथील सुप्रसिद्ध जहांगीर हॉस्पिटल यासह Niramaya paralysis centre, Max Care multispeciality hospital, H V Desai नेत्र रुग्णालय, सर्व विशेष तज्ज्ञ चमू, फिजिओथेरपी उपस्थित राहणार असून सर्व प्रकारच्या आरोग्यसेवा विनामूल्य दिल्या जाणार आहेत. प्रामुख्याने जहांगीर हॉस्पिटलच्या सामाजिक सेवा विभागाचे प्रमुख व senior honorary consultant doctor Ashok B Gone यासह डॉक्टर ए सी दुग्गल आदी डॉक्टर उपस्थित राहणार आहेत. तरी या महाशिबिराचा लाभ सर्व जनतेने घ्यावे असे आवाहन कौशिक तात्या गायकवाड यांनी केले आहे.
आरोग्य शिबिर घेण्याचं कारण म्हणजे कसं आहे, आपल्याला या आपल्या भागामध्ये विविध सुविधा उपलब्ध होत नाहीत आणि किंवा उपलब्ध झाल्या तर गरजू लोकांना त्या घेताना काही आर्थिक अडचणी म्हणा किंवा परिवहनाच्या अडचणी ह्याच्यामुळे ते पोचू शकत नाहीत, वेळेवर मिळत नाही. म्हणून हा एक उपक्रम आपण सुरू करतो आहे की हे एकच दिवसाचं शिबिर नसून वारंवार यामध्ये यामध्ये वाढ केली जाईल. लोकांना चांगलं आरोग्य देण्यासाठी वेगवेगळ्या विषयातले तज्ज्ञ आणून या ठिकाणी तपासण्या आणि त्यांना उपचार पण केले जातील. ज्यांना ऑप ऑपरेशनची शस्त्रक्रियेची गरज आहे त्यांच्या शस्त्रक्रियासुद्धा मोफतरित्या केल्या जातील.
कोणत्या कोणत्या आजारावर निदान होईल?
शासनाच्या स्कीममध्ये बसू द्या अथवा न बसू द्या, तर सर्व शस्त्रक्रिया मग डोळ्याच्या असतील, हृदयाच्या असतील, तुमच्या किडनीच्या असतील, तुमच्या अवयव ज्याचे हात तुटला आहे, पाय तुटला आहे, पण जे फुरफुट म्हणतो आपण एखादा पाय त्याला, हे सुद्धा आपण मोफत या रेड स्वस्तिक सोसायटीच्या सहकार्याने देणार आहे. त्यामध्ये काही कसलीही मर्यादा नाही, फक्त त्यांच्याकडनं अपेक्षा त्या सेंटरवर त्यांनी जावं आणि बसून यावं, तिथं कुठलाही एक रुपयाचा खर्च होणार नाही. या शनिवारी येत्या शनिवारी बारा एप्रिल रोजी स्वातंत्र्यसेनानी संदिपानदादा गायकवाड यांचं पुण्यतिथी आहे आणि स्मृतिदिनानिमित्त आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर त्या दिवशी सकाळी नऊ ते पाचच्या वेळात हा आरोग्य शिबिराचा कार्यक्रम होणार आहे आणि त्यानंतर आपण दरवर्षी ज्या पद्धतीने शेतकरी निवडून त्याला कृषीरत्न पुरस्कार देतो, तोही त्यांच्या स्मरणार्थ पुरस्काराचं वितरण सायंकाळी पाच वाजता स्वातंत्रसेनानी संदिपानदादा गायकवाड सभागृहामध्ये सोलापूर रोडमध्ये सोलापूर रोडवर जे आहे त्या ठिकाणी होणार आहे. आपल्याकडं जरी दहावीपर्यंत शिक्षण मोफत असलं तरी अजूनही साक्षरतेचं प्रमाण तेवढ्या प्रमाणात झालं नाही. त्यामुळे शिक्षणाचाही प्रसार झाला पाहिजे, शिक्षण हे प्रत्येकाला मिळालं पाहिजे.
बेरोजगार मुलांसाठी काय करणार?
बेरोजगारासाठी आता सध्या तरी काय आपण प्रत्येकजण उद्योग उभारू शकत नाही, परंतु जे काही उद्योजक आहेत त्यांच्याशी संपर्क साधून त्यांच्या गरजेप्रमाणे आणि आपल्या तालुक्यातल्या लोकांच्या शिक्षणाच्या ह्याच्या दृष्टीने त्यांना रोजगार मिळण्यासाठी आपण या ठिकाणी उभं केलेल्या चंद्रमुळे औद्योगिक वसाहतीच्या मार्फत सध्या तरी प्रयत्न आपले चालू आहेत. अभ्यासिकेमध्ये आता सध्या आपल्याकडं बसण्याची व्यवस्थित हवेशीर सोय आहे, त्या ठिकाणी वायफाय आहे, पाणी, ज्या प्राथमिक गरजा आहेत त्या सर्व पूर्ण केलेल्या आहेत. आपण उन्हाळ्याच्या दृष्टीने आता ते वातानुकूलित पण करतोय. सध्या आपल्या संस्थेच्या कॅपॅसिटीवरून साठ विद्यार्थ्यांची सोय तिथे केलेली आहे. जशी लोकांची मागणी वाढेल तशी ते वाढत केलेली आहे.
दर महिन्याला आपल्याकडे मार्गदर्शन करणं कोणा कोणाचं होणार आहे?
ज्यावेळी आपल्याकडे या स्पर्धा परीक्षेची संख्या वाढेल, किंबहुना पुढच्या वर्षीपासून दर महिन्याला एक व्याख्यान ठेवायचं, ज्याचा म्हणजे स्पर्धा परीक्षेचे क्लासेस चालवतात असे काही शिक्षक आणि जे स्पर्धा परीक्षेतनं उत्तीर्ण होऊन उच्च पदस्थ अधिकारी आहेत त्यांचे अनुभव सांगणारे व्याख्यानं की जी की बाबा आपल्या आपल्या तालुक्यातल्या सर्व कॉलेजेसला, हायस्कूल्सला निमंत्रण देऊन त्या विद्यार्थ्यांना सगळ्यांना बोलवून फक्त आपल्याकडं अभ्यासिकेला येते त्यांच्यासाठीच नाही तर तालुक्यातल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि शिवाय त्यांच्याबरोबर पालकासाठी व्याख्यानाचे कार्यक्रम आयोजित करणार. कॅन्सरमुक्त करण्यासाठी आज कॅन्सर आजार असा आहे की कोणाला होईल आणि होणार नाही हे काही सांगतात नाही. कॅन्सर कशामुळे होतो असा कुठलाही माणूस किंवा कुठलाही तज्ज्ञ सांगू शकत नाही की याला कॅन्सर होईल किंवा याला कॅन्सर होणार नाही. कॅन्सर हे कसे आहे, ॲबनॉर्मल ग्रोथ आहे, ती कशी होऊ शकते. तर ती कॅन्सरपासून आपलं जे जीवनमान जे बिघडलेलं आहे, आपलं खाद्य बिघडलेलं आहे, त्याच्यामुळे बराचसा परिणाम कॅन्सरकडे वळतो आहे. तर तो कॅन्सर मुक्त होण्यासाठी आपण कॅन्सरच्या बेसिक गोष्टी तपासणं, कॅन्सर होऊ नये यासाठी प्रयत्न करणं आणि झालेला वेळेत औषध उपचार देणं यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आपल्या तालुक्यामध्ये किमान महिन्यातून एक वेळ तरी चेकिंगचा कॅम्प ठेवण्याचा आपल्या संस्थेचा विचार आहे. त्यासाठी आपल्याला रेड स्वस्तिक सोसायटी सहकार्य करणार आहे.